तर पाण्याच्या अनुषंगानं काय करायला पाहिजे, तर मला वाटतंय तुमच्या एवढं चांगलं कुणीच पाणी बचतीचं महत्त्व सांगू शकत नाहीये. तुम्हाला माहिती असेल, गावात जर गेलात एखाद्या शेतकऱ्याला जर विचारलं की पाणी बचत कशी करावी लागते, तर मला वाटतंय तो शेतकरी सांगतो की साहेब पाणी कसं वाचवायला पाहिजे, तूप सांडलं तर भरून घेता येतं, पण पाणी सांडलं तर काहीच भरून घेता येत नाही, हे तुम्हाला माहिती आहे. म्हणून पाण्याबद्दल मला तुमच्याशी जास्त बोलायचंय. तुम्हाला माहिती असेल इथून पुढचा पाच महिन्याचा कालखंड हा आपल्याकडे उन्हाळा असणार आहे. तसा आपल्याकडचे बारा महिन्यातले अकरा महिने उन्हाळाच असतो, एक महिन्यात पडला तर पाऊस असतो, नसता पाऊस नसतो. आणि म्हणून सर्वात जास्त डोंगराळ असणारा भाग, पाण्यासाठी रात्रंदिवस युद्ध करणारा भाग म्हणून आपण अहमदपूर तालुक्याला बघतो आणि नंबर दोनला जळकोटकडे बघतो. तर ही सगळी परिस्थिती आहे. तुम्हाला माहिती राहावं की अजून पंचवीस वर्षानंतर आपलं दोन हजार चोवीस चालू आहे, अजून एक पंचवीस वर्षानंतर म्हणजे दोन हजार पन्नासला आपल्या भारतामध्ये दहा पैकी आठ जणाला पाणी प्यायला मिळणार नाहीये. म्हणजे आंघोळीचा तर भाग नंतर आहे. आता तुम्ही काल सर्वांनी जर ज्यांनी महाराष्ट्र टाइम्स बघितला असेल, टाइम्स ऑफ इंडिया बघितलेला असेल, आपण किती धोक्याच्या घंटीवर उभा आहेत. एक जगातलं पहिलं शहर जे की पाणी नाही म्हणून जगानं घोषित करून टाकलं, मुंबई सारखं एक शहर आहे जे म्हणजे केपटाऊन, दक्षिण आफ्रिकेतलं केपटाऊन नावाचं शहर आहे की त्या शहरामध्ये आता लोकांना पुढची पाच वर्ष आंघोळ करण्यासाठी परवानगी नाहीये, आंघोळ करण्यासाठी. मग तुम्ही म्हणाल करायचं काय, तर इतकी भीषण परिस्थिती आहे, आंघोळ तर नाहीच नाही, हात धुवायचे नाहीयेत, हात धुण्यासाठी तिकडं बाथरूमला गेला तरी पाण्यानं धुवायची नाहीये, इतकी बंदी आहे. म्हणण्यापेक्षा पाणी प्यायला द्यायचं झालं तर दिवसात दोनच लिटर एका माणसाला पाणी दिलं जातं, हा कालपर्यंतचा सर्वे आहे. म्हणून एकंदरीत पाण्याची बचत आम्हाला करणं काळाची गरज आहे. बघा तुम्ही, जगाचा या मूळ पाण्याचा हा कोंब, व्यर्थ सारी बोंब पाण्याविना, पाणी नाही तर जग नाही, हे डोक्यामध्ये फिट ठेवून तुम्हाला काम करायचंय. आता तुम्ही म्हणत असाल साहेब आम्ही पाण्याबद्दलचं महत्व नाही का, मी तुम्ही अजून एक चेक करून बघा, गावात तुम्हाला कधीतरी आल्याच्या नंतर पेट्रोलचा टँकर गळालेला बघितलाय का कोणी तुमच्यापैकी? दुधाचा टँकर गळालेला बघितलाय का? तर नाही बघितला. पण पाण्याचा टँकर गळाल्याशिवाय गावात येत नाही हे मात्र तुम्ही बघितलेलं आहे. त्याचं कारण एक आहे, पेट्रोलचा टँकर का गळत नाहीये किंवा दुधाचा टँकर का गळत नाही, कारण त्याला पैसे मोजावे लागतात. पण पाण्याला आजपर्यंत तुमच्याकडून कुणीही पैसे घेतले नाहीत, कारण निसर्गानं ती तुम्हाला फुकट दिलेली देणगी आहे. म्हणून तुम्ही त्याच्याकडं सकारात्मक दृष्टिकोनातून पाहत नाही किंवा उद्याचं संकट म्हणून तुम्ही जर बघायला लागले तर मला वाटतंय पाणी हे आपल्याला रोज नियमितपणे मिळणार आहे, लक्षात ठेवा. मग एकंदरीत ह्या पाण्याच्या अनुषंगानं तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे. आता गावात जल जीवन मिशन प्रत्येकाच्या गावात झालंय, प्रत्येक गावात शासनानं दोन हजार चोवीस ला प्रत्येक घराला नळ कनेक्शन देण्याचं उद्दिष्ट होतं. शंभर टक्के आपला तालुका नळ कनेक्शन मध्ये जिल्हा पूर्ण शंभर टक्के झालेला आहे. मग आता आम्हाला काय करायचंय, तर एकंदरीत नळाला आलेलं पाणी आम्हाला चाळीस लिटरहून पंचावन्न लिटर पर्यंत लोकांना पाणी द्यायचंय एका माणसाला. मग हे देत असताना आम्हाला ते पाणी किती सकारात्मक दृष्ट्या वाचवावं लागेल हे आपल्याला या ठिकाणी या कालच्या दोन दिवसाच्या सत्रात सांगितलेलं आहे.
आणि म्हणून मी तुम्हाला आजही सांगतोय की तुम्ही सगळेजण इथं बघा, तुम्ही एक मला एक आठवतं बरं का, माणसं माणसासारखं वागत नाहीत म्हणून ट्रेनिंग घ्याव्या लागतात, माणसं माणसासारखं बोलत नाहीत, वागत नाहीत म्हणून आपल्याला सप्ते गावात घ्यावे लागतात. काही ना काही छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला आठवण करून द्यावी लागते की तुम्ही माणूस आहेत. आणि म्हणून तुम्हाला हे प्रत्येक महिन्याला, दोन महिन्याला, चार महिन्याला ट्रेनिंग होतात. त्याचं कारण एक आहे की आम्ही माणसासारखं वागत नाहीत, त्याच्यासाठी तुम्हाला आल्यानंतर प्रार्थना त्यांनी म्हणायला लावली असेल असं मला वाटतंय. आपण कोणती प्रार्थना म्हणली? मानसाने मानसासी मानसा सम वागणे. मग तुम्ही वागताय का? म्हणावी लागते त्या अर्थी वागत नाहीत ना आपण. आणि जर वागत असू, मला एक सांगा, एक पोरगा आपल्या बापाच्या डोक्यात धोंडा घालू शकतो, एक पोरगी माईच्या डोक्यात धोंडा घालू शकते. मला एक सांगा, ऐंशी वर्षाचा आजोबा दहा पंधरा वर्षाच्या मुलीवर, नातीवर बलात्कार करू शकतो. म्हणजे